नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पोह्यापासून चिवडा. असा चिवडा जर तुम्ही बनवला ना तर छोट्या मोठ्या भुकीला खायला कामा येतो, मुलांना द्यायसाठी खूप चविष्ट होता असा चिवडा. आणि आता महालक्ष्मी येत आहे तर महालक्ष्मीपाशी ठेवायला पण तुम्ही बनवू शकतात. खूप सोपा आणि साध्या पद्धतीनं तुम्हाला दाखवण्याचा प प्रयत्न केलेला आहे, तर नक्कीच बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, इथे एक मोठी वाटी भरून पोहे घेतलेले आहे मी. तर हे पोहे ना ग्रॅमना म्हणलं तर तीनशे ग्रॅम पोहे आहे. थोडे का काजू घेतलेले आहे, इथं थोडं फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहे अर्धी वाटी, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, सात आठ हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. हे बघा, इथं तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे मी. हे बघा, तेल गरम झालं का आपण चेक करू. तेल गरम झालेलं आहे आपलं. तर आपल्याला आहे ना थोडे थोडे पोहे टाकून आहे ना तळून घ्यायचे पोहे. हे बघा, अशा पद्धतीनं तळायचे. अशाच पद्धतीनं आपण सगळे तळून घेऊ. किती मस्त फुललेले आहे पहा. अशाच पद्धतीनं आपण सगळे तळून घेऊ आता. हे बघा, आपले पोहे सगळे तळून झालेले आहे. आता काय करायचं, शेंगदाणे तळून घ्यायचे सगळ्यात पहिले. असं खालीच टाकून तळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने तळून घ्यायचे आणि लगेच याच्यात टाकून देते मी. आता काजू तळून घेऊ. खाली टाकले ना तर ते काढायला वेळ लागतो ना, त्यामुळं असं झाऱ्यात टाकून तळायचे. हे बघा, छानपैकी काजू तळलेले आहे आपले, ते पण टाकून देऊ, तळून घेऊ. डाळ्या काही त्याच्यात राहत नाही, डाळ्याला जास्त तळायची गरज नाही राहत. मिरची टाकून देऊ. गॅस बंद करायचा, कढीपत्ता टाकून द्यायचा. हे बघा, हे तेल जास्त आहे ना, आपल्याला हळद थोडीशी गरम करून टाकायची ना तळून. तर ह्या पॅनमध्ये मी एक चमचा तेल घेतलं. हे बघा, याच्यात थोडीशी हळद टाकून घ्यायची. जास्त तेलामध्ये न टाकताना अशी थोडी बाजूला.
बस. हे बघा, ही हळद आहे ना, याच्यावर टाकून द्यायची अशी. हे बघा, चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण. थोडीशी साखर टाकायची. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असा चिवडा खूप छान होतो. बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. शेवटचा व्हिडिओ नंतर घे ना. बघा, आपला चिवडा इथं बनवून तयार आहे. खूप असं दहा मिनिटात बनवून तयार होतो आणि घरामध्ये ज्या वस्तू असेल त्यापासूनच बनला जातो. खूप टेस्टी आणि खूप चविष्ट होतो. तर नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.